राज चेंबर तरुण मित्र मंडळात गणपती बाप्पांची आरती, PI आनंद कोकरे यांच्या हस्ते आरती. अहिल्यानगर शहरात गणेशोत्सवाच्या उत्साहाने मंगलमय वातावरण निर्माण झाले आहे. राज चेंबर तरुण मित्र मंडळ कोठला येथे आज तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या हस्ते गणपती बाप्पांची आरती करण्यात आली. यावेळी बाबासाहेब सानप, राजूशेठ सानप, भरत पवार, मुकेश छलाणी, पैलवान दिलावर पठाण, लक्ष्मण कुराडे, महेश नरवाल, मुकेश गांधी, सागर मुर्तुळकर, आकाश लोखंडे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष अजय शिंदे, उपाध्यक्ष उत्कर्ष बोरगे तसेच अभि शिंदे, भरत लोखंडे, आनंद टाक, विशाल लोखंडे, विशाल इलियास शेख आदींनीही सहभाग नोंदवला. गणपती आरती सोहळ्यामुळे परिसरात धार्मिक उत्साह, भक्तिभाव आणि सामाजिक ऐक्याचे दर्शन घडले. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.